नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आलो आहे अ, खंडोबाची जी नगरी आहे jejuri, या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आपण बघू शकता पाठीमागे खंडोबाचं मंदिर आहे आणि या खंडोबाच्या मंदिरासाठी महाविकास आघाडी सरकारने, म्हणजे uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये थोडे थोडके नव्हे तर तब्बल साडेतीनशे कोटी रुपयांचं निधी मंजूर केला होता आणि ह्या निधीमधून बरीचशी कामं सुरू आहेत आणि ही कामं काय काय सुरू आहेत अं, ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी दुसरं एक तुम्हाला सांगू इच्छितो की मी आता ज्या ठिकाणी उभा आहे, जिथं माझे पाय आहेत, तर हे फार मोठं तळ आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हे तळं जरा एकदा फिर दाखवा कॅमेरा फिरवून. तर हे फार मोठं तळं हे तळं आहे आणि याच्या भिंती जरी बघितल्या तरी ह्या भिंती आगडबंब अतिशय मजबूत अशा भिंती आहेत. आणि हे काम कोणी केलेलं आहे तर हे अहिल्यादेवी होळकर यांनी हे काम केलं होतं. या तळ्याची ही अवस्था बऱ्यापैकी मोडकळीस आली होती आणि आता मात्र हे दुरुस्तीचं काम सुरू आहे. आणि हे एवढं मोठं साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी आणण्याचं काम केलं होतं Sanjay jagtap हे इथले आमदार आहेत आणि त्यांनी बराचसा पाठपुरावा केला होता. आणि ह्या जेजुरीचं जेजुरीचं मंदिर असेल, खंडोबाचं दोन मंदिर आहेत, एक हे खालचं मंदिर आणि दुसरं कडेपठार आणि तळं हे अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं हे तळं असेल आणि आणखी बरीचशी कामं असतील. आणि हे ही कामं करत असताना आपण बघू शकता की ते जुन्या पद्धतीने म्हणजे गूळ आणि जो चुना असतो त्या इथं बघा ते हौद बनवलेले आहेत, टाक्या बनवलेल्या आहेत आणि त्याच्यात तो गूळ आणि हौद असं एकत्रित करू करून हे मजबूत केलं जातं. हे आता आपण खाली बघू शकता, हे अशा ह्या ज्या भेगा वगैरे आहेत, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की कॅमेरा इकडे दाख. तर हे ज्या भेगा आहेत ह्या अशा भरल्या गेलेल्या आहेत आणि ह्या मजबूत केल्या जातात. त्यामुळं जे ओरिजिनल जे काम आहे ते जसे तसं ठेवण्याचा प्रयत्न, ऐतिहासिक जे काम आहे ते ठेवण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडी सरकारने केलेल्या निधीतून, तरतूद केलेल्या निधीतून हे काम होत आहे. माझ्यासोबत ईश्वर दरेकर हे इथले स्थानिक रहिवासी आहेत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर ईश्वरजी, मला सांगा, हा साडेतीनशे कोटी रुपयांचा काय प्रकल्प होता?
आज या ठिकाणी साडेतीनशे कोटी रुपये जे जेजुरीसाठी मंजूर झाले महाविकास आघाडीच्या काळात, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आमदार संजय जगतापांनी याचा पाठपुरावठा करून पैसे मंजूर करून घेतले. तर हा जो आपण तलाव बघितला आहे हा संपूर्ण अठरा एकरामध्ये तलाव आहे.
अच्छा,
हा अहिल्याबाई होळकरांनी भविष्याचा विचार करून अठरा एकरामध्ये पाणी साठवण्याचा प्रयत्न केला, एवढा मोठा तलाव बांधला.
हो,
त्या शेजारी दहा एकरामध्ये चिंचेची बाग आहे.
तिकडे ही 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 एक मिनिट कॅमेरा मला.
हा या चिंचेच्या बागामध्ये शेकडो चिंचेची जुनी झाड आहेत त्यावेळेसची.
बर.
आणि येथे जो महाराष्ट्रातून भाविक येतो कुलधर्म कुलाचारासाठी तिथे उतरला जातो. तुम्ही बघू शकता आज तिथं भरपूर माणसं दिसतात तिथे.
अच्छा, ही चिंचेची बाग म्हणजे कोणी अहिल्यादेवींनीच तयार
अहिल्या देवींनी त्यावेळेस हे केलेली आहे.
तयार केली होती.
हो.
बर.
आणि ह्या जो तलाव आहे याचं
हा, जरा झूम करून दाखवा ती चिंचेची जी बाग आहे ना ती, आणि कशासाठी केली होती तर बाबा उन्हातानातून भाविक जे आलेले असतील राज्यभरातून.
ह्या कुलधर्म कुल कुलाचारासाठी या ठिकाणी केलेले, लोकांना उतरवण्यासाठी, म्हणजे पैसे जाणार नाहीत लोकांचे. सर्वसामान्य पण लोक या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी गाडी लावतात, उतरतात, त्यांचा स्वयंपाक करतात, विधी होतो तिथं.
हा.
आणि ह्या तलावाचं मजबूतीकरणाचं काम आता या ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघत असाल की इथं जुन्या पद्धतीने गूळ चुना त्याचं सर्व मिश्रण करून याचं काम चाललेलं आहे सगळं.
हो. हा. बाजू सर. हा. हा.
तटबंदी बांधतात या बाजूला इथं परत.
हा, हळूहळू सांगा. हा,
आणि या चिरा भेगा जे बुजवण्याचं
थांबा, हळूहळू सांगा. हे ही जी तटबंदी समोर तळ्याच्या बाजूची आहे का ही?
<coughs> बरं हो.
हा.
तर इथं या ठिकाणी आम्ही होळकर म्हणजे अहिल्याबाईंचं त्यांनी कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत केदारनाथपर्यंत जेवढी मंदिरं बांधली आहेत त्याचा आम्ही इथं मॉडेल तयार करणार, प्रतिकृती.
हो. हो. बर.
या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक होणार आहे छोट्या प्रमाणात, नंतर ना एम पी थिएटर होणार आहे.
बर. बर.
परत लोकांना जेजुरीमध्ये आलेला भाविक हा जेजुरीमध्ये कसा मुक्कामी राहील की त्याच्यामुळे संपूर्ण जेजुरीचा विकास, अर्थव्यवस्था कशी चालेल यासाठी आमदार साहेबांचा प्रयत्न आहे की या ठिकाणी भव्य दिवस दिव्य असा अहिल्याबाईंचा कॉरिडॉर तयार करायचा एक थोडक्यामध्ये इथं.
हो. हो. अच्छा, बर.
हा, त्यांचे जे मंदिर हो
म्हणजे खंडोबाचं तर काम चालूच आहे, परंतु अहिल्यादेवीचं अहिल्यादेवींचं काम सुद्धा इथं जेजुरीमध्ये हे केलं जाणार आहे.
हो हो अहिल्याबाईंनी जेजुरीमध्ये या मंदिराची तटबंदी जी आहे ती अहिल्याबाईंनीच बांधलेली आहे ती.
अच्छा, कुठली ही वरची?
तर हा, तर त्याचा
एक मिनिट, परत एकदा दाखवा. हे अनेकांना माहित नाही, इवन मलाही माहित नव्हतं की खंडोबाची जी ही भरभक्कम तटबंदी आहे खंडोबा मंदिराच्या भोवतीची, ती अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेली आहे.
हो बरोबर.
बर, त्याचं वैशिष्ट्य काय?
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे आता एवढ्या वर्ष अडीचशे वर्ष तीनशे वर्षानंतरनं झाडं उगवली, कुठं बॅगा पडल्या, कुठे लिकेज आहे, वॉटरप्रूफिंग, हो, मग ते सगळं त्याचं काम चालू आहे.
अच्छा, म्हणजे भिंतीत झाडं उगवली. हा.
आणि हे ऐतिहासिक काम आहे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे हे परत कधी होऊ लवकर होईल याचा सांगू शकत नाही.
हो. हा. बरोबर.
परत या ज्या दीपमाळा आहेत, सुमारे दीडशेपेक्षा जास्त दीपमाळा आहेत, त्याला नवीन कर
दीपमाळा, ते दीपमाळा दाखवा बघा, ते रस्त्याच्या बाजूला ते दिसतायत ना ते टॉवर, त्याला दीपमाळा बोलतात. कॅमेरामनला मी विनंती करतो. हा, ते हा त्याचं किती आहे त्या?
त्याच्यामध्ये दीडशेपेक्षा जास्त आहेत साधारणतः.
बर.
परत त्याच्या पायऱ्या आहेत, साडेतीनशे पायऱ्या आहेत ज्या, त्या पायऱ्यांचं नवीन करण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी जे खराब झालेले वस्तू आहे त्या सर्व परत त्यांना नवीन करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. हे संपूर्ण झालेलं काम हे ऐतिहासिक काम आहे, म्हणजे हे काम पुन्हा कधी होईल याचा सांगू शकत नाही.
बर. बर.
आणि आज या ठिकाणी हा जो तलाव ज्यावेळेस भरतो पावसाळ्यामध्ये तर आमच्या ग्रामीण भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी याचं जातं.
हो.
हां,
अच्छा, म्हणजे ह्या तळ्याचा म्हणजे पर्क्युलेशन होऊन अं, शेतकऱ्यांना फायदा होतो, पिण्याच्या पाण्याला बी होत असेल.
सर्क्युलेशन होऊन हो होणार ना, विहिरींना पाणी आल्यामुळे त्यांना शेतीला उपयोग होतो.
हा.
आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कसं ज्या ठिकाणी लिकेज होतंय त्या ठिकाणी ते बुजवण्याचं काम चालू आहे.
हो. हा. ते बघा समोर लिकेज लिकेज आहे बघा समोर, माझ्या बोटाच्या समोर ते पाईप दिसते तिथं.
मग आता एक एक टप तो पाईप आपण नगरपालिकेच्या माध्यमातून केलेला आहे की या डोंगराच्या भागात जे पाणी साठतं तर ते पाणी तळ्यामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हा. हा. बर.
म्हणजे एक्स्ट्रा जे पाणी वाहायला जातं ते जाऊ नये म्हणून इथं केलेलं आहे.
अच्छा, बर. तर अं, हे तळ असेल आणि अं, तर हे साधारण क- हा.
आणि त्याचबरोबर साधारण हे हे अठरा एकरामध्ये तळ आहे. या मंदिराच्या बॅक साईडला पेशव्यांचं तळ म्हणतो, ते छत्तीस एकरात आहे.
हम्म.
त्याचं सुद्धा अशाच पद्धतीने काम चालू आहे छत्तीस एकरामध्ये.
हे अठरा एकरात आहे, ते छत्तीस एकरात, ते ह्याच्यापेक्षा मोठं असेल.
हो, याच्यापेक्षा मोठे आणि त्याचं पण अशाच पद्धतीने काम चालू आहे.
हा.
त्याचबरोबर जुने मध्ये म्हणजे कडेपठार, जुनागड ज्यांना म्हण तुम्ही जे म्हणता, हा, तर त्याच्यामध्ये
हो. हो, ते तिकडं आहे ना ते कडे पठार दाखवा. हा. ते तेच तेच का?
ते दिसणार नाही.
हा, म्हणजे म्हणजे त्याच दिशेला आहे ना, त्या का इकडे आहे?
हो, तर साधारण साडेपाचशे पायऱ्या आहेत तिथं.
त्या दिशेला. बर.
तर त्याचं सुद्धा नवीन पद्धतीने काम चालू आहे की जेणेकरून माणसांना चालता यावं, अजून वयस्कर झाल्यानंतर ना कसं त्यांना त्रास होणार नाही. नवीन पायऱ्या, जुन्या पायऱ्या काढून नवीन दगड लावण्याचं काम चालू आहे तिथं.
हम्म. हा.
अशा अनेक कामं त्या साडेतीनशे कोटीमध्ये टप्प्याटप्प्यामध्ये होतात. पहिल्या टप्प्याची कामं चालू होतात. दुसऱ्या टप्प्यामध्ये गावामध्ये जो पालखी महामार्ग आहे, जे दसऱ्याला किंवा सोमवती अमावस्येला धरणं नदीला पालखी जाते, तर त्याचे नवीन रोड तयार करणं, सिमेंटचे रोड होणार किंवा मग नदीवरती हे बांधणं, घाट बांधणे, हे दुसऱ्या टप्प्यामध्ये काम आहे.
हा.
ते हळूहळू कामं सगळी चालू आहेत. या कामाला साधारण पाच सहा वर्ष लागणार आहेत.
बर. बर.
आणि या कामामुळं जे साडेतीनशे कोटी रुपये मंजूर झाले, यांनी जेजुरीचा प्रचंड मोठा कायापालट होणार आहे.
बर.
याच्यामुळं जेजुरीची अर्थव्यवस्था सुद्धा बदलणार आहे आणि जेजुरीमध्ये येत्या पुढच्या काळामध्ये भाविकांचं मोठ्या प्रमाणावरती अजून भाविक वाढतील जेजुरीमध्ये.
हो. बर. तर हे गेल्या दहा वर्षामध्ये फक्त अडीच वर्षाचा काळ अं, महाविकास आघाडीचा सरकारचा होता, त्यांनी हे केलेलं आहे. मग ह्या साडेसात वर्षाच्या काळात भाजप सरकारने इथं काय केलं का?
भाजप सरकारचा आणि जेजुरीचा काही इथे संबंधच नाही, म्हणजे त्यांचं कुणाचं येणं नाही, काही त्यांचा कोण नेता नाही, काहीच संबंध नाही त्यांचा भाजपचा.
बर. बर.
इथं फक्त आमदार Sanjay jagtap यांच्या मा माध्यमातून, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून सर्व कामं चालू होतात.
बर. आणि अं, शिवतारेंनी काय केलं का ह्या साडेतीनशेच्या ह्याच्यामध्ये? त्यांचं काही यो- योगदान आहे का, मेहनत वगैरे काय?
तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना मागाशी, शिवतारे हे फक्त नावाप्रमाणे पोपटागत बोलण्याचंच काम करतात. दहा वर्षात कधी ते जेजुरीला आले नाहीत.
बर.
त्यांचं काही योगदान नाही जेजुरीसाठी. त्यांनी दाखवून द्यावं, आम्ही तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही जेजुरीसाठी काय केलंय म्हणून.
बर.
आता जर समजा परत जर सरकार आलं तर ह्या जेजुरीच्या विकास अ, प्रकल्पाला अ, आणखी म्हणजे काय अ, फायदा होऊ शकतो?
आता तुम्ही बघितलं, अडीच वर्षाच्या काळात जर एवढी कामं मंजूर होत असतील, करत करून घेत असतील, तर पुढच्या जर महाविकास आघाडी सरकार आलं, मुख्यमंत्री झाले, तर पुढच्या काळात jejuri, purandar तालुका कामांचं म्हणजे सांगूच ना की भरपूर कामं होतील त्याच्यामध्ये.
हो. बर.
त्याच्यामुळे purandar चा हवेलीचा भरपूर विकास होणार आहे.
धन्यवाद. आपण बघितलं की महाविकास आघाडी सरकारने जेजुरीचा कायापालट करण्यासाठी अ, साडेतीनशे कोटी रुपयांचा अ, निधी दिला होता आणि त्यातून ही कामं सुरू आहेत. अ, म्हणजे याच्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांनीच्या काळातली कामं असतील, त्यांनी केलेली कामं असतील, पेशव्यांनी केलेली कामं असतील आणि जे खंडोबा रायाची जी अ, कामं, खंडोबा रायाच्या भो मंदिराभोवतीची जी कामं असतील, अशा सगळ्या कामांचा अ, कायापालट करण्याचा अ, प्रयत्न अ, सुरू आहे. जे हे ऐतिहासिक सगळ्या ह्या ऐतिहासिक इमारती आहेत, ऐतिहासिक वारसा आहे, तो जतन करण्याचं काम अ, महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री अ, uddhav Thackeray यांनी साडेतीनशे कोटी रुपये अ, मंजूर करून या कामाला चालना दिली. त्याच्यामध्ये Sanjay jagtap आणि सुप्रियाताई सुळे यांचा फार मोठा वाटा आहे असं अ, दरेकर यांनी सांगितलं. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.